घर ही माझी गरज आहे की माझी ॲस्पिरेशन आहे आणि तो जो ई एम आय आहे तर तो लाँग टर्मसाठी माझ्या पॉकेटमधून जाणार आहे. मग माझी जॉब स्टेबिलिटी तेवढी आहे का, किंवा माझं जे उत्पन्नाचे स्रोत आहेत ते तेवढे स्थिर आहेत का? मग हे जर मी कॉन्फिडंट असेल तर मग मी त्यात उडी घेणं गरजेचं आहे. जेव्हा गोल्स सेटिंग आपलं व्यवस्थित असतं त्यावेळेला आपली इन्व्हेस्टमेंटसुद्धा त्या प्रकारे होऊ शकते. आपल्याला प्रत्येक गोष्ट आजकाल क्विक हवी आहे आणि त्यामुळे credit card easy money available आहे आणि आपल्याला माहिती आहे की पगार तर येणार आहे पुढच्या महिन्यात, मग आपण बिल्स पे करू शकतो. मग असं ते खर्च वाढत जातात. Insurance is again a part of base of the financial planning. त्यामुळे माझ्याकडे term insurance गरजेचा आहे. कंटिन्जन्सी फंड फार महत्त्वाचा आहे किंवा पॉलिसीज महत्त्वाच्या आहेत, त्या आपण थोड्या अंडररेटेड करतो. Earnings minus investments and savings is equal to expenses हे कुठेतरी आपल्याला आत्ता अवलंबायची गरज आहे.
नमस्कार, मी विनायक पाचलग आणि थिंकबँकच्या बिहाइंड the सीन्समध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आपण आपल्या चर्चांमध्ये कायम आर्थिक गोष्टी घेत असतो. याबद्दलच मध्ये एकदा वाचलं होतं की सेबीनं खूप कमी लोकांना फायनान्शियल ॲडवायझर असं दिलेलं आहे सर्टिफिकेट आणि तेच ॲडवाईस करू शकतात आणि फक्त ॲडवाईसचं काम करतात. सर्टिफाईड फायनान्शियल प्लॅनर असतात आणि इन्फ्लुएन्सर्सबद्दल काही चर्चा झाल्या त्यावेळी पण अशा पद्धतीची लोकं वाढली पाहिजेत अशी चर्चा होती. नंतर एक असं वाचण्यात आलं की अशी हजारच लोकं देशामध्ये आहेत की जी म्युच्युअल फंडची डिस्ट्रीब्युटर नाही आहेत, फक्त फी बेस्ड ते ॲडवाईस करतात आपल्याला आपल्या फायनान्शियल प्लॅनिंगसाठी. तेव्हापासून कुतूहल तयार झालेलं होतं आणि अशीच एक मराठी व्यक्ती आज आपल्याबरोबर आहे चर्चेला. मी स्वागत करतो Priyadarshini Mule यांचं. मॅडम, स्वागत आहे थिंक बँकवरती.
नमस्कार.
त्या सेबी रजिस्टर्ड फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर आहेत आणि सर्टिफाईड फायनान्शियल प्लॅनर आहेत. याचा थोडक्यात अर्थ असा की फी बेस्ड तुम्हाला सल्ला देणं असं काम ते करतात. ना म्युच्युअल फंडचे जे डिस्ट्रीब्युटर असतात ना त्यांचं कमिशन बेस्ड काही असतं किंवा ते असे वेगवेगळे प्रकार आहेत. त्यामुळे त्यांच्याकडून आपल्याला financial planning म्हणजे काय, त्यातले डूज अँड डोंट्स, नक्की काय करावं काय करू नये, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं घ्यायची आहेत. पहिला प्रश्न हाच आहे, financial planning, कारण तुम्ही ऑफिशियल सर्टिफाईड फायनान्शियल प्लॅनर आहात, म्हणजे नक्की काय?
Financial planning जेव्हा म्हणतो तेव्हा या दोन शब्दांमध्येच त्याचा अर्थ आहे. आपले पर्सनल फायनान्सेस म्हणजे आपल्या money management, आपल्याकडे असणारा आजचा पैसा आणि उद्या आपल्याला तो पैसा कुठे न्यायचा आहे, आज आपण जिथे आहोत, आपलं जे स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग आहे, आपली भविष्यातली जी ध्येय आहेत ती अचीव करण्यासाठी आपल्याला त्या पैशांचं नियोजन कशा प्रकारे करण्याचं, हे सगळ्याचं सार म्हणजे financial planning आहे. आणि जेव्हा आपण टेक्निकली बोलतो तेव्हा फिनान्शियल प्लॅनिंगचे वेगवेगळे भाग आहेत. ते म्हणजे इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग किंवा गोल बेस्ड प्लॅनिंग म्हणतो आपण, इन्शुरन्स प्लॅनिंग हा एक भाग आहे, रिटायरमेंट प्लॅनिंग हाही एक भाग आहे. पण या सगळ्याचं मिळून जे बनतं ते आपलं टोटल financial planning असतं. आपलं जे इन्कम आज आहे त्याचा पूर्ण आपल्या पैशांचा योग्य प्रकारे विनियोग करणं, ज्याचा आपल्याला आजही उपयोग होईल आणि उद्याही त्याचा उपयोग होईल, हा हेतू असतो फायनान्शिअल प्लॅनिंगचा.
हे तर ब्रॉड लेवलला कळलं, पण मी समजा एक पंचवीशीतला किंवा तिशीतला नोकरदार व्यक्ती आहे, तर मी कसं फायनान्शियल प्लॅनिंगला सुरुवात करावी?
सुरुवात फायनान्शिअल प्लॅनिंगची सेव्हिंगपासून होते.
बरं.
म्हणजे इन्व्हेस्टमेंट्सवर भर दिला जातो. आजकाल आपण इन्व्हेस्टिंग, इन्व्हेस्टमेंट्स, त्याचे वेगवेगळे ऑप्शन्स याविषयी बरंच ऐकत, वाचत, पाहत असतो. पण याची सगळ्याचा बेस सेव्हिंग्ज आहे. मला शंभर रुपये फॉर एक्झाम्पल मिळत आहेत महिन्याकाठी, ही माझी जर कमाई असेल तर त्यातले मी किती वाचवू शकते, ते मी किती सेव्ह करू शकते, हे जास्त महत्त्वाचं ठरतं. आणि तो सेव ते जे सेव्हिंग्ज असतात तो माझा बेस ठरतो माझ्या इन्व्हेस्टमेंट्ससाठी. त्यामुळे सुरुवात खर्च करण्याबरोबरच तरुणांनी जे शिल्लक आपण किती टाकू शकतो दर महिन्याला याकडेही विचार केला पाहिजे आणि त्या सेव्हिंगचा योग्य प्रकारे आपण विनियोग करू शकतो चांगल्या प्रकारे इन्व्हेस्टमेंट्स करून. आणि त्या इन्व्हेस्टमेंट ऑप्शन्सना निवडताना आपल्या जी ध्येय आहेत त्याची जोड जर दिली तर योग्य प्रकारचे जे इन्व्हेस्टमेंट ऑप्शन्स आहेत ते आपण सुटेबली चूज करू शकतो आणि त्यामध्ये योग्य प्रकारे इन्व्हेस्टमेंट होऊ शकते. त्यामुळे सुरुवात करताना तरुणांनी सेव्हिंगकडे अप्रोच केला पाहिजे. दुसरं म्हणजे आपलं फिनान्सेसबद्दलचं ज्ञान वाढवलं पाहिजे. म्हणजे जनरली आत्ता माध्यमं खूपच योग्य प्रकारे किंवा अतिशय वेगळ्या प्रकारे चांगली माहितीही देत आहे की जनरल अवेअरनेससुद्धा वाढतोय पर्सनल फायनान्सविषयी. पण हे सगळं करत असताना त्याचा योग्य वापर, ॲटलिस्ट प्रत्येक बाबतीतलं बेसिक ज्ञान आपल्याकडे पाहिजे. वेगवेगळे इन्व्हेस्टमेंट ऑप्शन्स म्हणा किंवा पॉलिसीज म्हणा ज्या आहेत त्या, टॅक्सेशनचे काही आस्पेक्ट्स आहेत, तर हे ज्ञान असेल तर तो जे सुटेबल ऑप्शन्स आहेत ते चूज करण्यासाठी आपल्याला मदत होते. आणि मुळात हे सगळं ज्ञान असून कृतीही महत्त्वाची आहे. त्यामुळे जे सेव्हिंग आपण करणार आहोत, इन्व्हेस्टमेंट करणं किंवा आपल्या अडीनडीला आपण जो कंटिन्जन्सी फंड म्हणतो आपण, तोही तयार केला पाहिजे. योग्य प्रकारचे इन्शुरन्स पॉलिसीज आपल्याकडे पाहिजे. म्हणजे आपल्या फायनान्शियल प्लॅनिंगचा एक बेस तयार होतो आणि त्यानंतर आपले जे फ्युचर गोल्स आहेत त्याचा आज विचार केला पाहिजे. कारण तरुण वय म्हटलं की आपल्याकडे खूप मोठा कालावधी असतो, आपला अर्निंग पिरियड आपण ज्याला म्हणतो, रिटायरमेंट होईपर्यंत. तर या सगळ्या कालावधीमध्ये आपण ती ध्येय योग्य प्रकारे पूर्ण करू शकतो आणि रिटायरमेंट नंतरचं सुद्धा आयुष्य योग्य प्रकारे फिनान्शियली इंडिपेंडंट पद्धतीने जर आपल्याला व्यतीत करायचं असेल तर तरुण वयातच फायनान्शियल प्लॅनिंगला अशा प्रकारे सुरुवात केलेली खूप चांगली.
या सगळ्या मुद्द्यांवरती मला डिगडाऊन करायचं आहे, सविस्तर आपण बोलू. पण मी सुरुवात अशी करतो की जरी फायनान्शियल प्लॅनिंग हे सब्जेक्टिव्ह असलं आणि प्रत्येक व्यक्तीचं वेगळं असलं तरी असे काही थंब रूल तुम्ही सांगू शकता का की एखाद्या व्यक्तीनं फायनान्शियल प्लॅनिंग करताना या गोष्टी कराव्यात या करू नयेत?
अगदी बेसिक गोष्टी, आपल्याच फिनान्सेसचं ज्ञान असणं, म्हणजे माझी इन्कम म्हणजे आवक आणि जावक मुळात किती आहे ह्याचं योग्य ज्ञान असणं आणि त्याचे माझ्याकडे डिटेल्स असणं. आपल्या पेरेंट्सची जी जनरेशन होती ती अगदी रोजचा खर्चसुद्धा आजही लिहून ठेवते. आपण थोडंसं आपलं दुर्लक्ष होतं किंवा त्याकडे आपण तितकं महत्त्व देत नाही, पण ते असेल तर आज आपण कुठे आहोत याचं भान येतं. त्यामुळे अननेसेसरी जे कर्ज घेतली जातात, क्रेडिट कार्डची बिल्स वाढतात, ती न वाढता आपण जे आहोत त्यामध्येच कंटेंट राहून योग्य प्रकारे प्लॅनिंग करून आपली ध्येय, आपले ॲस्पिरेशन्स आपण अचीव करू शकतो. So this is number one की आपण काय केलं पाहिजे. दुसरं म्हणजे जेव्हा आपण मी इन अवेअरनेसबद्दल तर बोललेच की हे ज्ञान आपल्याला हवं. इन्व्हेस्टमेंट जेव्हा आपण सुरू करू तेव्हा कोणत्या ऑप्शनमध्ये सुरू करतो आहोत त्याचं आपल्याला ज्ञान पाहिजे. मित्र सांगतायत किंवा आपले कलिग्ज करतायत म्हणून मी तिथे इन्व्हेस्ट केलं पाहिजे किंवा त्या असेट क्लासला एक्सप्लोअर केलं पाहिजे असं नाही. मला त्या असेट क्लासची टोटल माहिती किती आहे, मी कम्फर्टेबल आहे का, मला तिथे पैसे माझे कष्टाचे इन्व्हेस्ट करताना मी ती तेवढी कॉन्फिडंट आहे का, हा माझा विचार असला पाहिजे आणि मगच इन्व्हेस्ट केलं पाहिजे. मी कोणाच्याही सांगण्यावरून न करता आपल्या ज्ञानाचा योग्य वापर करून मग पैसे इन्व्हेस्ट झाले पाहिजेत. आणि कंटिन्जन्सी फंड फार महत्त्वाचा आहे किंवा पॉलिसीज महत्त्वाच्या आहेत, त्या आपण थोड्या अंडररेटेड करतो. म्हणजे त्याला कमी महत्त्व दिलं जातं की आधी इन्व्हेस्ट करूया, क्विक रिटर्न्स मिळवूया आणि मग वेगवेगळे ऑप्शन्स आपण एक्सप्लोअर करत जातो. पण फायनान्शियल प्लॅनिंगचा हा एक बेस आहे, त्यामुळे त्याकडेही बघितलं पाहिजे. फॅन्सी प्रॉडक्ट्सकडे न जाता जे अगदी बँक एफ डीज म्हणा किंवा पोस्ट ऑफिसच्या इन्व्हेस्टमेंट्स याही आपल्याला सुटेबल असू शकतात, त्यानेही आपली गोल्स अचीव होऊ शकतात योग्य प्रकारे. त्यामुळे कुठल्याही इन्व्हेस्टमेंट प्रॉडक्टना कमी न लेखता जे आपल्यासाठी योग्य आहे ते योग्य प्रकारे वापर करून त्यामध्ये इन्व्हेस्ट केलं पाहिजे.
तुम्ही गेल्या दोन्ही उत्तरात उल्लेख केलात कॉन्टिन्जन्सी फंडचा. हा नक्की किती असावा, काय असावा आणि याची तयारी कशी करावी?
कंटिन्जन्सी फंड म्हणजे जसं नाव सांगतं, कुठल्याही फिनान्शियल इमर्जन्सीच्या वेळेला आपल्याकडे तो एक कॉर्पस असावा की जेणेकरून आपले जे महिन्याचे खर्च आहेत, म्हणजे अगदी किराणा माल असेल किंवा आपलं मुलांचे शिक्षणाचे खर्च, घरातले वैद्यकीय खर्च, आपले ई एम आयज, आपले बिल्स, हा एक जो आकडा असतो तो महिन्याकाठीचा जो आपण पे करतो तो किमान सहा महिने किंवा एक वर्षापर्यंत आपल्याकडे त्याची तरतूद पाहिजे. कारण आजकाल जॉब सिक्युरिटी बऱ्याच ठिकाणी कमी बघायला मिळते. कोणाचे बिझनेस असतील तर इन्कममध्ये उतार चढाव हे असतातच. त्यावेळेला एक आपल्याला निश्चिंतता असते की कोणत्याही परिस्थितीमध्ये इतक्या काळापर्यंत आपले खर्च भागू शकतात, आपण फिनान्शियली इंडिपेंडेंटली ते हँडल करू शकतो आणि त्यासाठी कंटिन्जन्सी फंड महत्त्वाचा आहे. थंब रूल असा आहे की किमान सहा महिने पुरतील पैसे एवढा तरी माझ्याकडे असावा. म्हणजे उदाहरणार्थ माझा महिन्याकाठीचा खर्च पन्नास हजार असेल तर साधारणपणे तीन लाखांपर्यंतचं माझ्याकडे कंटिन्जन्सी फंड माझ्याकडे तयार पाहिजे. पण जर माझे उत्पन्नाचे स्रोत जर अ, कमी जास्त असतील किंवा माझा जो बिझनेस आहे अ, त्यामध्ये जर जास्त रिस्क मी घेत आहे आत्ता, तर त्यानुसार मी तो किमान एक वर्ष ते दोन वर्षापर्यंत तो वाढवला पाहिजे. मग तो इन्व्हेस्ट कुठे करायचा? तर इन्व्हेस्ट करताना आपण हा विचार केला पाहिजे की माझ्याकडे तो पैसा क्विकली कसा अवेलेबल होईल, म्हणजे अगदी मध्यरात्रीसुद्धा माझ्याकडे माझे पैसे कसे येऊ शकतील. तर अ, काही भाग त्याचा आपल्या सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये अशा प्रकारे ठेवायचा की जे सेव्हिंग अकाउंट आपल्याला ॲक्सेसिबल तर आहे, पण फार आपण त्याला हात लावत नाही किंवा फार असे खर्च होत नाहीत त्यातून. अशा प्रकारे काही भाग. त्यानंतर आपण बँक एफ डीचा विचार करू शकतो किंवा short term post office term डिपॉझिट्सचा, तिथे नंतर डेट लिक्विड फंड्स असतात. अशा प्रकारे त्याचं विभाजन करून ते पैसे कंटिन्जन्सी फंड म्हणून आपण ठेवले पाहिजेत. आणि अनेकदा असं होतं की कंटिन्जन्सी फंडमधून फार रिटर्न्स मिळत नाहीत, म्हणजे कधी गरज लागतेच असं नाही आणि ते पैसे तसेच पडू नयेत असं वाटतं, पण त्याचा मूळ हेतू हा असतो की आपल्याला जेव्हा हवेत तेव्हा ते आपल्याकडे अवेलेबल पाहिजेत. त्यामुळे रिटर्न्स पॉईंट ऑफ व्ह्यूने त्याकडे न बघता आपण तो कॉर्पस आपल्याकडे क्रिएट केला पाहिजे आणि तो आपापल्या गरजेनुसार वेगवेगळा ती अमाऊंट असू शकते. आणि अशा प्रकारे डिव्हिजन केलं तर डायव्हर्सिफिकेशनसुद्धा होतं, रिस्क विभागली जाते आणि जे बेस्ट पॉसिबल रिटर्न्स आहेत त्या त्या प्रॉडक्टचे तेही आपल्यापर्यंत पोहोचतात.
सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये काही पैसे ठेवायचा असा उल्लेख केला, त्यावरनं सुचलं म्हणून. आजकाल गुगल पे, फोनपे, पेटीएम किंवा यू पी आयमुळं असं झालं आहे की पैसे खर्च करणं सोपं झालं आहे. पूर्वी ॲक्च्युअल कृती घडायची, हातातनं नोट द्यायची आणि तेव्हा आपण विचार करायचो. आता मात्र खूप सगळ्यांची चर्चा होती की अरे पैसे कसे गेले तेच कळत नाही, एका क्लिकवर पाचशे, हजार, पाच हजार जातात. आणि कित्येकदा ते आपलं एकच सेव्हिंग अकाउंट असतं की जे जीपेला, फोनपेला अटॅच्ड आहे आणि मग तेच आपलं कॉन्टिन्जन्सीसाठी सुद्धा कदाचित आहे. तर हे जे सातत्यानं होणारे इझी खर्च आहेत ह्याच्याकडं तुम्ही फायनान्शियल प्लॅनर म्हणून कसे बघता आणि मग त्याच्यावर कसं नियंत्रण ठेवायचं?
थोडं आपल्याच कृतीवर थोडं आपण आपण नियंत्रण आणू शकतो. तसाच ह्या खर्चांबद्दल सुद्धा होतं. जेव्हा आपण ऑनलाईन पेमेंट्स करतो, म्हणजे अगदी यू यू पी आयने जेव्हा होतात, तेव्हा पूर्वी आपण जेव्हा कॅश पेमेंट्स करायचो तेव्हा आपल्या पॉकेटमध्ये किंवा पर्समध्ये माझ्या जितके पैसे आहेत ते माझं लिमिट असायचं खर्च करताना किंवा कुठे खरेदीला गेलो तर. आता ते फार इझी झालं आहे, त्याचे अनेक फायदेसुद्धा आहेत. पण होतं काय की माझ्या अकाउंटमध्ये जेवढा बॅलन्स आहे ते माझं स्पेंडिंग लिमिट कुठेतरी माझं मानसिक तयार होतं की इतके पैसे आहेत तर मी इझिली स्पेंड करू शकते. तर हे करताना यू पी आयसारख्या ह्यांना तेवढेच पेंडिंग अकाउंट एक आपलं वेगळं पाहिजे, इन्व्हेस्टमेंट ही एक वेगळं ठेवलं पाहिजे आणि कंटिन्जन्सीसाठी जे असेल त्याला शक्यतो बघायचं नाही किंवा ते पैसे तसेच त्या कारणासाठीच राखून ठेवायचे. आणि जेव्हा आपण हजबंड वाईफ म्हणतो किंवा आपली स्वतःची सुद्धा वैयक्तिक किमान दोन बँक अकाउंट्स असतात, तर अशा प्रकारे ह्याची विभागणी केली तर ते ट्रान्झॅक्ट करताना थोडं नियंत्रण त्यामध्ये येऊ शकतं.
खर्चाबाबतीतला अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे क्रेडिट कार्ड. एक जुनं असं सांगतात किंवा खूप जण असं पाहतात की क्रेडिट कार्ड घेतच नाही, कारण क्रेडिट कार्डमध्ये आपल्या येणाऱ्या फ्युचर पैशांना आपण आत्ताच खर्च करतोय. ह्याला काही जण कॉन्झर्वेटिव्ह असं म्हणतात की डेबिट कार्डच फक्त वापरतात, बँकेत जेवढे तेवढेच वापर. क्रेडिट कार्डचा पुढचा प्रकार म्हणजे B N P L, buy now pay later किंवा नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनी ज्या क्विक लोन देतात, पंचवीस तारखेला एक तारखेचा पगार येईपर्यंत लोन देतात. तर ह्या सगळ्याचा इझिली अवेलेबल मनी जो आपल्याला भविष्यात इन्कम म्हणून येणार आहे आणि आपण आत्ता खर्च करतोय, याच्याबद्दलचं प्लॅनिंग कसं करावं?
याबद्दल प्लॅनिंग हे महत्त्वाचं का ठरतं? कारण ज्या मोठ्या गोष्टी काही असतात, जसे व्हाईट गुड्स आहेत, कुठे ए सी घेतला घरी किंवा कुठे गाडीच घ्यायची आहे किंवा असे काही खर्च आहेत जे ॲस्पिरेशनल आहेत, तर त्याची कॉस्ट जास्त असते आणि मग ती आपल्या पॉकेटमधनं न खर्च करता किंवा तो जो बॅलन्स नसेल तर सहज आपण क्रेडिट कार्डचा वापर करतो. या वेळेला जे प्लॅनिंग अशा प्रकारे करायचं की किमान थांबण्याची तयारी पाहिजे, की मला समजा जर ए सी घ्यायचा आहे किंवा एखादी अशी गोष्ट घ्यायची जी खर्चिक आहे, तर किमान मी त्याला एक वर्षभरासाठीचा वेळ देईन आणि त्यासाठी प्लॅनिंग अशा प्रकारे करेन की एक सिम्पल एक रिकरिंग डिपॉझिट म्हणा मी ओपन करू शकते किंवा एखाद्या डेट लिक्विड फंडमध्ये मी एस आय पी सुरू करू शकते, की जेणेकरून एका वर्षानंतर तेवढेच पैसे माझ्याकडे येणार आहेत आणि ते पैसे त्याचा वापर करून मी तीच गोष्ट माझ्याकडे येणार आहे. पण आपल्याला प्रत्येक गोष्ट आजकाल क्विक हवी आहे आणि त्यामुळे credit card easy money available आहे आणि आपल्याला माहिती आहे की पगार तर येणार आहे पुढच्या महिन्यात किंवा कमाई तर येणार आहे, मग आपण बिल्स पे करू शकतो. मग असं ते खर्च वाढत जातात. त्यामुळे शॉर्ट टर्म गोल्स हे फार महत्त्वाचे आहेत. लाँग टर्म गोल्सची जेव्हा आपण त्यांनाही महत्त्व दिलं पाहिजे, पण हे सगळे शॉर्ट टर्म गोल्स आहेत. तेही लिहून काढून जर मला कळलं की हे हे खर्च भविष्यात येऊ शकतात, तर त्याचं प्लॅनिंग आपण याप्रमाणे करू शकतो आणि मग क्रेडिट कार्डसारखे जे बिल्स आहेत, जे खर्च आहेत, ते कमी होऊ शकतात.
पण तुम्ही प्लॅनर म्हणून काय ॲडवाईज कराल, क्रेडिट कार्ड किंवा तत्सम सुविधा वापराव्यात का नाही वापराव्यात?
नाही, वापरायला नक्कीच हरकत नाही, पण त्याचा योग्य वापर झाला पाहिजे. म्हणजे अनेकदा असं होतं की आगंतुक खर्च येतात. जरी उदाहरणार्थ माझा कंटिन्जन्सी फंड तयार आहे, पण समजा माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा मित्रमैत्रिणींमध्ये कोणाला अचानक पैशांची गरज लागली, तर उचलून द्यायला मदत म्हणून, माणुसकी म्हणून आपण जेव्हा पैसे उभे करायचं बघतो, तेव्हा अशा वेळेला कदाचित क्रेडिट कार्डचा वापर होऊ शकतो की एखाद्या हॉस्पिटलचं बिलच पे करायचं आहे, मग तो योग्य वापर ठरू शकतो. पण मला निव्वळ ॲस्पिरेशन्स आहेत, मला खूप मोठी इंटेरियर करायचं आहे घरी किंवा खूप मोठी गाडीच घ्यायची आहे किंवा अशा प्रकारचे खर्च करायचे आहेत ज्याला एक स्टेटस आहे किंवा जे दिसण्यात येऊ शकतात आणि त्यासाठी फक्त मी क्रेडिट कार्डचाच वापर करते, तर तो अतिरेक होऊ शकतो.
याच्या उलटं मध्यंतरी मीम्स खूप यायचे की ज्याच्यात सगळे इन्फ्लुएन्सर असं सांगतात की जास्तीत जास्त पैसे इन्व्हेस्ट करा आणि कमीत कमी पैशात राहा, मग काय बंक बेडमध्येच राहा वगैरे, असं त्याचं एक्झॅगरेशन करून वेगवेगळे मीम्स, इन्स्टा रील्स यायचे. तर नक्की एखाद्या माणसानं आपल्या ॲस्पिरेशन्स किती ठेवाव्यात? आता पाठीमागची पिढी सांगते की अंथरूण पाहून पाय पसरावे, आत्ताची लोकं म्हणतात की आमच्याकडे इतर सोर्स आहेत. माझ्या ॲस्पिरेशन्स किती असाव्यात, माझे खर्च किती असावेत आणि किती खरं खरं मी सो कॉल्ड मला पन्नाशीत जे दहा कोटी, वीस कोटी, पन्नास कोटी मिळणार आहेत त्यासाठी आत्ता घालत राहावे?
हे अगेन सब्जेक्टिव्ह आहे आणि ह्याला सब्जेक्टिव्ह मी अशासाठी म्हणेन कारण आपल्या व्हॅल्यू सिस्टीम ज्या असतात, आपल्या जडणघडण जी असते आपल्या विचारांची, ती यामध्ये खूप मॅटर करते. या गोष्टींवर खर्च ॲस्पिरेशन्सच्या मागे का जातो? कारण आजकाल थोडा शो ऑफ म्हणा किंवा स्टेटस म्हणा याकडे पटकन बघितलं जातं आणि ती कंपॅरिझन होते, कुठेतरी एक कॉम्पिटेटिव्ह ॲटिट्यूड येतो की आता वन बी एच के नाही, आता टू बी एच के घेतलं पाहिजे, ही नाही तर मोठी गाडी घेतली पाहिजे. तर यामुळे खर्च वाढत जातात. पण हे बघताना मी बघितलं पाहिजे की माझ्याकडे व्हॅल्यू गेनर्स किती आहेत, ते तसे असेट्स मी किती माझ्याकडे ॲक्युम्युलेट करते, हे माझ्यासाठी लाँग टर्मच्या दृष्टीने फायद्याचं ठरू शकतं. मग ते किती आहेत आणि नुसताच निव्वळ पैसा खर्च होणार आहे ते किती आहेत, हा कुठेतरी ताळमेळ माझ्या विचारांचा मी जर घालवू शकत असेल तर त्याप्रमाणे माझं स्पेंडिंग पॅटर्नसुद्धा बदलणार आहेत. आणि कंटेंट राहणं म्हणजे जे पूर्वीच्या पिढीकडे होतं की समाधानी वृत्ती, ती आजकाल थोडीशी कमी बघायला मिळते. ॲस्पिरेशन्स नक्कीच हवीत. आज आपण जिथे आहोत तिथून उंचीवरच गेलं पाहिजे किंवा ते स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढलं पाहिजे किंवा आपल्याकडे आज जेवढे मटेरियलिस्टिक असेट्स आहेत त्यामध्येही भर घातली पाहिजे, पण त्यामध्ये व्हॅल्यू किती जनरेट होते आपल्या आयुष्यामध्ये याचाही आपण विचार केला पाहिजे. आणि जर ओव्हर the period त्याच्यातून काही आनंदच मिळत नाही आहे आणि आपल्याला असं लक्षात येतं आहे की त्यापायी कर्ज घेतली गेली किंवा एवढा पैसा ई एम आय पायी वेस्ट गेला किंवा आपण क्रेडिट कार्डची बिल्सच पे करत राहिलो आणि तोपर्यंत जो पोटेन्शियल रिटर्न होता आपल्या इन्व्हेस्टमेंट्समधून जो मिळू शकणार होता तोच जर वाया जात असेल तर त्याला व्हॅल्यू जनरेट होतेच असं नाही. त्यामुळे ॲस्पिरेशन्स किती ठेवावीत हे आपल्या दृष्टीने आपण आपला विचार केला पाहिजे. शक्य तेवढं कंटेंट राहून गोल्स आपली एम हाय ठेवायची, पण त्यासाठी योग्य प्लॅनिंगची जोड दिली तर ती अचीव होतात नक्कीच. आणि त्यालाही डिसिप्लिन येतो, फोकस येतो आणि मग अशा प्रकारचे जे वायफळ खर्च आहेत त्या ते सुद्धा आटोक्यात येतात.
या सगळ्यासाठीचे वेगवेगळे फॉर्म्युलेज सध्या ट्रेंडमध्ये आहेत. उदाहरणार्थ तुमच्या ॲन्युअल इन्कमच्या इतके पट किमतीचंच घर असावं, इतके पट किमतीचीच गाडी असावी, यातले कुठले फॉर्म्युलेज तुम्हाला मान्य आहेत किंवा तुम्ही असे कुठले फॉर्म्युलेज रिकमेंड कराल?
थंब रूल्स आपल्याला गाईड करतात, ते दिशादर्शक ठरू शकतात की एखादी मोठी गोष्ट घ्यायची म्हणजे उदाहरणार्थ घरच घ्यायचे तर it comes with a high cost, मग त्यावेळेला हाऊसिंग लोनची गरज लागू शकते. मग ती नेमकं कशा प्रकारे असावं त्यासाठी थंब रूल आपण विचार करू शकतो की ॲन्युअल इन्कम इतका आहे, त्याच्या अमुक अमुक टक्के तुमचे तुम्ही ई एम आयवर स्पेंड करू शकता. पण अगेन it is subjective. ह्याचं कारण म्हणजे थंब रूल्स जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्याकडे विचार करताना आपण हेही बघितलं पाहिजे की घर ही माझी गरज आहे की माझी ॲस्पिरेशन आहे. आणि तो जो ई एम आय आहे माझ्या घराचा, उदाहरण द्यायचं झालं तर तो लाँग टर्मसाठी माझ्या पॉकेटमधून जाणार आहे. मग माझी जॉब स्टेबिलिटी तेवढी आहे का, किंवा माझं जे उत्पन्नाचे स्रोत आहेत ते तेवढे स्थिर आहेत का, की महिन्याचा एक्स अमाऊंट जी आहे ती मी व्यवस्थित पे करू शकेन पुढची दहा ते पंधरा वर्ष किमान. मग हे जर मी कॉन्फिडंट असेन किंवा ती माझी कुठेतरी गरज आहे हे जर मला वाटत असेल तर मग मी त्यात उडी घेणं गरजेचं आहे. अदरवाईज मी फक्त थंब रूल्स फॉलो केले आणि हे कॅल्क्युलेशन वाईज माझ्याकडे बसतंय की ठीक आहे, अमुक अमुक टक्के मी इझिली अफोर्ड करू शकते. पण उदाहरणार्थ माझ्याच उत्पन्नाचे स्रोतच जर फ्लक्च्युएटिंग असतील तर मग पुढे जाऊन त्याच आपल्या विचारांचा, त्याच डिसिजनचा आपल्याला पश्चाताप होऊ शकतो. त्यामुळे आपली आजची परिस्थिती काय आहे आणि थंब रूल्सची जोड ह्याची योग्य सांगड घालून असे डिसिजन्स घेणं योग्य ठरतं.
पण तुमच्या मते असे थंब रूल कुठले आहेत की जे तुम्ही म्हणाल की हो, हे मान्य आहेत?
एक आत्ता स्पेंडिंग पॅटर्न्स किंवा ॲस्पिरेशन्सबद्दल आपण बोलतोय तर earnings minus investments and savings is equal to expenses हे कुठेतरी आपल्याला आत्ता अवलंबायची गरज आहे असं मला वाटतं. जितकं शक्य होईल तेवढं आपल्या आचरणात आणलं तर योग्य प्रकारे आपल्या पैशांचा विनियोग होऊ शकतो. म्हणजे कुठेतरी खर्चांना आळा बसू शकतो जे वायफळ होतात आणि छोट्या छोट्या गोष्टींवर असेच यू पी आय पेमेंट्स किंवा असेच पटकन खर्च होऊन जातात आणि मग महिन्याकाठी आपल्याला लक्षात येतं की इतके खर्च होत आहेत. मग त्यावर कुठेतरी जर आळा बसायचा असेल किंवा आपल्याला वाटत असेल की खूपच खर्च होत आहेत तर हा फॉर्म्युला आपण योग्य प्रकारे वापरला तर विनियोग चांगल्या प्रकारे होऊ शकतो. माझ्याकडे सेव्हिंग एक बेस पण क्रिएट होऊ शकतो आणि त्याचा योग्य वापर करून माझ्या चांगल्या इन्व्हेस्टमेंटसुद्धा मी करू शकते.
कर्ज काढून घर घ्यावं का, कर्ज काढून गाडी घ्यावी का?
निश्चितच कर्ज काढून तुम्ही घर घेऊ शकता किंवा ते लागतंच जेव्हा आपण घर घेतो तेव्हा, कारण घराची कॉस्टच आजकाल कोट्यांमध्ये येते किंवा काही लाख असते. आणि जर मिडल इन्कम ग्रुप म्हटलं किंवा मिडल एज हा जर सेगमेंट बघितला तर कुठे बाकीच्याही जबाबदाऱ्या असतात, आर्थिक जबाबदाऱ्या कौटुंबिक असतात, कुठे मुलांची शिक्षणं सुरू असतात, कुठे आईवडिलांची डिपेंडन्सी असते आणि यावेळेला हा ई एम आय म्हणजे एवढे मोठे खर्च आपण आउट ऑफ पॉकेट नाही देऊ शकत. सो कर्जाची जोड द्यावी लागते. त्यामुळे घर ही गोष्ट अशी आहे ती गरज असू शकते आणि ती जर गरज असेल तुमची तर योग्य प्रकारे विचार करून तुम्ही गृहकर्ज घेऊन म्हणजे हाऊसिंग लोन घेऊन तुम्ही कर्ज घेऊन घर घेऊ शकता.
गाडी हा विस विषय टोटली ॲस्पिरेशनल आहे आणि टोटली बाय चॉईस आहे.
हं.
त्यामुळे आणि त्यामागे जो लोन पिरियड असतो तो कमी असतो. म्हणजे साधारण पाच वर्ष जरी ऑन अन ॲव्हरेज पकडला, रेट ऑफ इंटरेस्ट जरी त्याचा जो काही असेल नाईन टेन पर्सेंट, तरीसुद्धा एक मोठा चंक ऑफ मनी आपल्या एक्सपेन्सेसचा भाग बनू शकतो जेव्हा आपण तेवढ्या मोठ्या कॉस्टची गाडी घेऊ घेतो तेव्हा.
हं.
मग त्याचा वापर किती आहे, त्याचा कम्फर्ट किती आहे, ती व्हॅल्यू सिस्टीम जर इथे तो पॅरामीटर लावला तर तेवढ्याच बजेटमधली गाडी आपण कार घेऊ, म्हणजे कार लोन घेऊन नक्की घेऊ शकतो.
हं.
पण त्याचा कुठेही म्हणजे नेहमी मी मग सांगते याचा बॅलन्स साधला पाहिजे.
हं, हं. नाही, पण असं खूपदा होतं की तुम्ही घराला इन्व्हेस्टमेंट म्हणून ट्रीट करा, मग तुम्ही बारा टक्के ॲव्हरेज रिटर्न पकडलं तर आठ नऊ टक्के व्याजावर जातात तरी तीन टक्के वाचतात. मग एक्स रुपयाचा ई एम आय असेल तर एक्सच रुपयाची किंवा एक्स प्लस वाय रुपयाची लगेच एस आय पी लावा, म्हणजे मग त्याचे रिटर्न्स एकमेकांना बॅलन्स करतील. हे खूप येतं. यातलं काय फॉलो करायचं काय नाही?
जर माझ्याकडे तेवढ्याच ई एम आयची किंवा त्याच्या काही पट रकमेची, म्हणजे समजा माझा हाऊसिंग लोनचा E M I fifty rupees आहे आणि up to twenty twenty five rupees किमान मी एस आय पी सुरू करू शकत असेन त्याची, तर नक्कीच काही वर्षानंतर एक ten fifteen years down the line जे माझे फंड आहेत निवडलेले, जसं मार्केट परफॉर्म करेल ओव्हर the years, तेवढे माझे रिटर्न्स येऊ शकतात आणि काही प्रमाणात ती कॉस्ट रिकवर होऊ शकते. हाच त्याचा हेतू असतो अशा प्रकारची कॅल्क्युलेशन्स मांडण्यामध्ये.
हं.
पण माझ्याकडे लोन ई एम आय आहे आणि बाकीचे सुद्धा इन्व्हेस्टमेंटच्या एस आय पीज आहेत मुलांच्या शिक्षणासाठी किंवा इतर माझे असे खर्च आहेत ज्यातून हेही एस आय पी ॲडिशनली सुरू होऊ शकत नाही, तर I should treat it as a cost only जे मी घर घेणार आहे ते.
हं. हं.
पण तिथे मी राहणार आहे, सो ती माझी गरजही आहे आणि मग ते योग्य प्रकारे मग ती व्हॅल्यू सिस्टीम तिथे क्रिएट होते.
हं. हं.
मग तो ॲडिशनल खर्च नाही आहे, तो खर्च गरजेचाच आहे आणि म्हणून आपण ई एम आय भरतो आहोत आणि म्हणून बाकीच्या इन्व्हेस्टमेंटसुद्धा सुरू आहेत.
हं. हं.
मग ती कॉस्ट रिकवर करण्यासाठी म्हणून ॲडिशनल एस आय पी सुरू नाही जरी करता आली तरी काही हरकत नाही.